नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर तुमचं सहर्ष माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही जातोय लालबागला. तर त्या दिवशी तुम्हाला पार्ला आणि सांताक्रूजमध्ये गणपती दाखवले होते. तर आज आपण तुम्हाला लालबागचे गणपती दाखवणार आहे. तर चला आता लालबागला जाऊन भेटूया. आता आम्ही निघालो आहे बघा, दोघंच आहे आम्ही. चला भेटू लालबागला डायरेक्ट. टॅक्सीमध्ये आहे. बाहेरचं तुम्हाला दाखवतो एक नंबर बघा. मित्रांनो, आपण लालबागला पोहोचलोय. तर आता आपण आलोय परळ. आता आपण आलोय परळचा राजा बघायला. तर बघूया आपण आता. मित्रांनो, लाईनीत आहे आम्ही आता.
चला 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 चला.
मागे श्रींची मूर्ती आहे. तर मित्रांनो, आताच दर्शन घेऊन या गेटने बाहेर आलो आणि इकडे इकडे ना जत्रा आहे, एक नंबर आहे.
तो हाय गाइस, ये हम आज के
ओ भाई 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 भाई, ओ ऊपर ही रह गया. मित्रांनो, चालू झालंय बघा. गांड पड़ेगी.
देख देख देख, ऊपर जाएगा तो देख.
मैं तो बाबू ही छोड़ दूंगा.
गया गया. एकदम से नीचे आता है ना.
क्या बोला?
ए ये क्या आ रहा है? एकदम वरती गेलंय. आ रहा है की नहीं? ते येतंय की नाही? मर गए मर गए अंदर के लोग.
उसमें चल.
अबे अकेला इधर.
चल उसमें चल, उसमें चल.
तर मित्रांनो, आता आपण परळच्या राजाचं दर्शन करून आलो. तुम्ही बघितलं असाल, ते बघायला आलोय. दाखवतो तुम्हाला, दोन मिनिटं थांबा. परळचा लंबोदर आहे. तर आता आपण परळचा लंबोदर बघितला, आता जातोय पुढचा गणपती बघायला. बघूया आता पुढचे गणपती आपण. आपले आराध्य दैवत जय हनुमान, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता आपण आलोय अं, कृष्णानगरचा राजा. आपण कृष्णानगरला आलोय परळमध्ये. तर पाहूया तुम्ही आता.
कृष्णनगर ऐसे दिख रहा है. कृष्णनगर का राजा.
आता कृष्णानगरचा राजाचं आपण दर्शन करून आलोय दर्शन करून आलोय. आता दुसऱ्या गणपती, तिसऱ्या गणपतीजवळ जातोय, सॉरी. तिसरा बघूया गणपती कोणता असणार आहे. तर आपण आता परळमध्येच आहेत, तर आता आम्ही जातोय परळचा विघ्नहर्ता बघायला. दाखवतो तुम्हाला. आता आलोय, मी पोचलोय तिथे, समोरच आहे. काही नाही मित्रांनो, तर अजून आपल्या गणपतीचं दर्शन झालं नाही आणि पाऊस चालू झाला आहे. आपला बंटी अजून लाईनीत उभा आहे.
प्लीज आप लोग वीडियो देख लेकर फोटोज लेकर आगे बढ़ते रहेंगे. Thank you so much आप सभी का. प्लीज आप लोग फोटोज लेके दर्शन करके आगे बढ़े. Thank you so much.
दर्शन घेऊन हळूहळू पुढे चालत राहा.
पर परळचा विघ्नहर्ताचं दर्शन घेतलंय, तर आता आपण दुसरीकडे जातोय. आता आलोय आपण चौथा गणपती बघायला, परळचा महाराजा दाखवतो तुम्हाला पण. एक नंबर डेकोरेशन केलंय. वडा पावसाच्या पडते. तर मित्रांनो, आपण आता परळच्या महाराजाचं दर्शन घेतलंय. आता जातोय पुढच्या दर्शनाला, दाखवतो तुम्हाला. आता आपण आलोय परळचा मोरेश्वर बघायला, दाखवतो तुम्हाला. आपण पोचलोय परळचा मोरेश्वर बघायला, दाखवतो तुम्हाला.
आता आपण परळच्या मोरेश्वराचे दर्शन घेतले, तिथून आता आपण निघालो आहे. तर आता आपण लालबागला जाणार आहे. तर लालबागमध्ये गणपतीचं दर्शन घेणार आहे. तर आता डायरेक्ट भेटू आपण लालबागला. सकाळचे पाच वाजले आहेत. तर आता मी जरा चाय प्यायला थांबलो दोन मिनटं. जरा चाय पितोय, चाय पिऊन भेटतो तुम्हाला नंतर. गणपती बघता बघता आता कुठला तरी गणपतीचं विसर्जन आहे, तो गणपती बाहेर काढला आहे, तो तुम्हाला दाखवतो मी आता. तर आता आपण आलोय मुंबईचा राजा बघायला, दाखवतो तुम्हाला.
कैसे निकालते रहेंगे भाई इतना बड़ा मूर्ति?
कॅमेरा खूप तो गडबड लागते.
हम्म.
त्या राजाला लाईन बघा किती आहे. तोंड बघा. मित्रांनो, मुंबईचा राजाचं दर्शन झालं आहे बघा, तुम्ही पण घ्या. हे मित्रांनो, मुंबईच्या राजाचं दर्शन झालंय. आता आम्ही जातो पुढच्या गणपतीला, दाखवतो तुम्हाला. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. लालबागचा तर आता आपण आलोय लालबागच्या मेन गेटला. पुढचा गणपती बघायला आलोय, दाखवतो तुम्हाला.
होगा अभी.
ज्या गणपतीचं दर्शन घेतलं त्याचं नाव होतं लालबागचा लाडका लंबोदर होतं. आता आपण जातोय, आता लास्टचे शेवटचे दोन तीन गणपती उरलेत, ते फक्त बघून आम्ही लगेच निघू. आलोय पुढच्या गणपतीला. मित्रांनो सकाळ पण झाली आहे बघा, तरी अजून आम्ही गणपतीच बघतोय.
तेरे भी खींचू मैं.
पण जो आता गणपती बघितला तो गिरगावचा राजा होता. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा, कारण का हा ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करतो. नवीन व्हिडिओमध्ये भेटू तुम्हाला. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नस नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.